महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदेंनी वाशी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये घोटाळा केलाय. यावर शरद पवारांनी चकार शब्द काढला नाही, कानाडोळा केला आहे. कोर्टाचा आदेश असून देखील अजून अटक नाही असे सांगत खासदार udayanrajeंनी शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. शशिकांत शिंदे यांनी भ्रष्टाचार केला आहे, तशी न्यायालयाने ऑर्डर पण केली आहे. त्यामुळे अशा लोकांना तुम्ही निवडून देणार का, असा सवाल देखील खासदार udayanraje यांनी विचारला आहे.
सँक्शन करून दिले. पण हे सगळं करत असताना तुम्ही विचार केला पाहिजे ना, कारण की निवडून का द्यायचं, कोणाला द्यायचं आणि कशासाठी द्यायचं. उगाच आपलं शोभा शोभेचा हत्ती म्हणून आता आपण पाळणार आहात का, मला सांगा. कालच्या बाबा काल अं, महेश शिंदेनी प्रेस घेतली, काय उत्तर दिलं? पवार साहेब काय बोलू शकले? फक्त आपलं कानाडोळा केला. त्या पलीकडे काय काय करणार आहे आता सध्याचे आता विद्यमान जे उमेदवार आहेत खासदारकीचे शशिकांत शिंदे, काय झालं मला सांगा. मी त्यांच्या ते माझे विरोधक म्हणून मी कोणाला समजत नाही, पण जे चुका केल्या त्या केल्या तर केल्याच आहेत ना. भ्रष्टाचार झाला तर झालाच आहे. कोर्टाने ऑर्डर केली आहे, हायकोर्टाने, की यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावे. म्हणजे अटक बिटक जे काय असेल ते सगळं प्रोसेस आलीच ना. आज परत नरेंद्र पाटील त्यांच्याच माथाडी, ते सगळे माथाडीमध्ये एकत्रच आहेत. नरेंद्र पाटील कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचं जे चिरंजीव आहेत, संडासामध्ये सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.